ओ काही थंडी पडली ग बया, नको व्हायला लागलंय मला तर. काम नको आणि काय नको, असंच उन्हात बसून राहू वाटतंय मला तर. हा. पण मी पण ना काशी अजिबात मी घरातले काम करणार नाही. ह्या माणसाला ना माझी अजिबात काळजीच नाही.
शाल ही तर बसली वय. अख्खं घर ना घर ढूंढतोय, म्हणलं घर उघडं ठेवलं, ही गेली कुठं? उन्हाला बसली वाटत. हे नुसती काम काटाळी. ए काशे, अरे काय करते इथं?
काय बोंबलत होती हो तिथून मला? हा
काय बोंबलत होते? हा, अरे काय काय नाही बोलाव तुला. सकाळी सकाळी हिथं आली हा आणि बसली खुशाल इथं ठाण मांडून.
बडबड बडबड करू नका, इथं या बसा आणि मग नीट बोला माझ्याशी, नाही तर मी नसते बोलत.
हा बोल.
काय हो मोठ्या मोठ्याने भुकताय तिथं सकाळ सकाळ? इथं माणसाला थंडी भरली त्याचं काय नाही. हा माझी काय थंडीची सोय करताय का नाही?
थंडीची सोय चल की मग,
हा
थंडीची सोय बनली
ओ तुम्हाला ना मुर्दा बसवला तुमचं उठ सुट, तुम्हाला ना दुसरं सुचत. चला मग उठ, चला ना घरात, चला ना घरात.
असं होय.
हा हा तुम्हाला ना तुम सतत तेच वाटत राहत, दुसरं काय आहे का नाही माझं पण विचारा ना मन.
मला वाटलं. बर हा बरं, सांग सांग सांग.
सांग सांग सांग, किती थंडी पडली.
हा
हा घरातली कामं कुणाला करायला लागतात सगळी पाण्यातली, आहे का नाही?
तुला.
मग थंडी कुणाला भरती जास्त?
हा तुला.
मग मी काय केलं पाहिजे ना, आता उन्हातच बसलं पाहिजे ना.
हा
मला आहे का स्वेटर, आहे का जर्किंग आहे?
पण अख्ख्या महाराष्ट्रात काय थंडी तुझ्यावरच आली का? सगळ्यांना थंडी वाजते की. तू लोक अशीच करतात का? कामधंदा सोडतात तर उन्हाला येऊन बसतात.
आपण त्यांना सगळं असतंय, सॉक्स असते, जर्किंग, ती टोपी बिपी सगळं असते. मला आहे का काय तर?
हम्म, काय आहे का?
तुम्हाला तुम्हाला आहे का बायकोची काळजी?
अरे काय बायकोची काळजी तुला? तीन वर्षापूर्वी आणला होता स्वेटर, तू अजून तू ठेवला का व्यवस्थित?
हम्म विसरले वाटतं. आ एवढा भारी स्वेटर आणला होता, आल्या माझ्या सासूबाई तुमची आई, हा म्हणजे बया चांगला आहे स्वेटर ग, सुनबाई देते का मला घालायला? आणि तुम्ही लगेच जाऊ दे ग, आईला आवडलाय देऊन टाक, मी तुला चांगला आणतो, आणि म्हणून आईला देऊन टाकला. त्याच्यानंतर घेतलं का मला काहीतरी?
अच्छा, म्हणजे नुसता स्वेटर आमच्या आईला दिला की लगेच काढून का- लागली तोंडात काही करायला. हा, मला कानटोपी होती, त्या कानटोपीने गार लागत नव्हतं अजिबात. तुझा बाप आला एकदा असंच आपल्याकडे राहिला मुक्कामाला आणि जी कानटोपी घालून गेला कायमचा. हाय का आता मला तरी कानटोपी घालायला?
काढलंच माझ्या बापाचं उठसूट माझ्या बापावर डोळा. बट ते काय नाही, तुम्हाला वाटतं ना मला काळजी आहे का नाही माझी थोडी तरी काळजी? मग मला आणा बरं ते स्वेटर, नाही तर जर्किंग चांगलं मस्त पैकी.
हाय. काय स्वेटर नाही तर जास्त अगं थंड
आणि ते जर आणलं तरच मी घरातली कामं करणार, स्वयंपाक करणार, धुणं भांडी करणार आणि राहणार ते करणार, आता असेच बसून राहणार.
नाहीतर अशीच बसून राहणार.
हा हा ठरलंय माझं. होय, मग घेतलं का मनावर
कशाच
ते स्वेटरचं जर्किंग?
मनावलंय घेतलंय खिशाने
घेतलं ना, मग आता आणणार ना?
आणणार ना. खिशाने मनाव घेतलंय का नाही काय माहिती. मला पैसे नाही तर तिचं काय होत बाबा, पैसे नसलं की हे अ, पैसे नसलं की तुला जे सुचलंय ना ते आपण करू ना.
आणताय ना?
आणू, पण हाता नको, आता अजिबातच नको.
मग
पैसे नाहीत बघ माझ्याकडे. अरे काय सांगू तुला अवस्था.
काय बोलायचं ना आता, मी खुश झालते, मला वाटलं आणायला लागले आणि आता तुम्ही म्हणताय नाही आणू नंतर. नंतरचे तुमचे नाव किती वर्ष असेच गेले तरी उगवत नाही आणि नाही आणतो म्हणते मला ना आता राग आणून.
हे खिशात आहे का एक रुपया आहे खिशात?
असंच फाटका खिसा घेऊन बसा, मी पण स्वयंपाक करणार नाही, मरा उपाशी.
अरे मरा उपाशी, स्वेटरसाठी मरा उपाशी.
हा हा उपाशीच मारणार तुम्हाला आता मी.
हाय. मी काय म्हणतोय, अ, स्वेटर आणि ती लोनवर मिळेल का?
<laughs> तिथं कोण तुमची आई बसली का बाप बसलाय हो?
मग आता पैसे नाहीत म्हणलं.
अहो लाज लज्जा काय हाये का नाही जरा? का तुम्ही दहा बारा हजाराची का लाख रुपयाची गोष्ट घ्यायला लागले लोन करायला? हां पाचशे सहाशे रुपये नाही तुम्हाला बायकोकडं हां स्वेटर घ्यायला चालेल लोन करा. हसत्या ना लोक, दगडी हाणत्या ना तुमच्यावर.
आणि मग तुला नुसतं नाही म्हणलं की कसलं तोंड फुगवायला लागली. हं?
भोगवायला लागले म्हणते, लाज वाटत नाही. अहो नशिबी तो कोण ऐकलं वाटतं त्यांनी मागं बसा आता बोंबलत म्हणते काय आहे माणूस आहे, हां लोन काढतोय बायकोला स्वेटर घेण्यासाठी.
फार इज्जत काढली माझी.
अगं तीन महिन्याची थंडी असती, सहज अशी तशी जाती निघून त्यात.
ए बघा मी चालले माहेरी, मला नाही राहायचं.
अरे आई ऐक, अगं ऐक, बस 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 बस. अगं तसं नसतं, ह्या थंडीत काय असतं, थंडी लागली ना माणसाला की वर्षभर माणसाचं आरोग्य चांगलं राहतं, मग त्यामुळं नसला स्वेटर तरी चालेल. मला पण आहे का? अजिबात नाही.
नाही ना, मग दोघांना घेऊन येत जा, तरच मी स्वयंपाक करणार, तरच घरातली कामं करणार.
ऐक ऐक ऐक, मला नको, मला नको म्हणजे तुला नको, बरोबर का नाही?
हे कोणी ठरवलं?
मी ठरवलं.
हा, तुमच्या ठरवल्याने आतापर्यंत काय झालं?
अजिबात नाही.
मग तसंच जे मी म्हणत तेच करायचं.
ये बाबा ऐक, अजिबात पैसे बिशे नाही, ते स्वेटरचं काही नाद करू नकोस.
नाही पैसे चालेल, टाटा.
नाही. हा
हात काढा, हात सोडा, हात सोडा. आता आता मी ऐकणार नाही कोणाच्या बापाला पण.
अहो स्वेटर नाही आणलं म्हणून तू काही जेवण बनवणार ना, स्वयंपाक करणार ना?
हात सोडा,
अरे ऐक ना ऐक ना ऐक ना, आणतो आणतो ना मी, आणतो, अरे आणतो आणतो.
मला जाऊ द्या, मी माझ्या आईबापाकडे जाते, तिकडे राहते. मी आईबापाला सांग.
ते देणार का आणून, ते देणार का आणून स्वेटर तुला?
हा तेच ते ती नालायक माणूस आहे, सासू सासऱ्यांवरच टपून राहिलाय नुसता. यांना ना दुसरं काही नकोच आहे.
आता नाही पैसे आपल्याकडे तर करायचं काय मग?
किती तोंडात शेण घालतील. एक बायको सांभाळायची ताकद नाही, कसला जावई भेटलाय हा.
अगं स्वेटर होऊन ताकद नाही ती का कुठं, पैसे नाही म्हणून चाललंय. अरे ऐक तर तू,
आणणार आहे का नाही आणणार आहे?
आता काय करू मी?
काही बी करा, मला काही सांगू नका.
एक तर थंडीच्या दिवसात आहेत ना ही कपडे लय महागाचे असतात बाबा, उन्हाळ्यात घेतल्या स्वस्त असतात.
आणणार आहे का नाही का चालले मी?
काय करू? खरंच जाणार आहे तू?
चालले,
किती दिवस जाणार आहे? हा, कधी माघारी येणार आहे?
कायमचे चालले आता तर खरंच. आता नाही नाही आता नसते मी ऐकत.
आयला नको ना. अरे थंडीच्या दिवसात तर तसं नाही करत बाबा, थंडीच्या दिवसात तर लय तसं.
तुम्हाला थंडीच्या दिवसात पडलं आणि माझ्या स्वेटरचं नाही पडले.
अरे ऐक तर, करतो करतो. अरे बाबा, अरे ऐक, आणतो आणतो ना तुला, आणतो म्हणलं. आता जातो मी गावात आणि तुला घेऊन येतो नवीन करकरीत.
हा खरं, हा मी इथंच बसून राहणार ऊन खात, इथंच बसून राहणार आणि आणल्यास स्वयंपाक बनवणार.
हा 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 इथं बसून राहा तर मग मी जातो. हा हा आणतो. हा जाऊ का मग मी?
हा जाऊ, गाडी तिकडे लावली, गाडी घेऊन जायचं.
<laughs> सगळं लक्षात आहे. हा जातो, गाडी घेऊन जातो मी.
हा हुशार आहे मी. जा.
हा हा जाऊन बस.
हा बसते मी, जा. हा स्वेटर कसा आणतो ना मी पण बघते, त्याच्या स्वयंपाक कामच करत नाही, तिथंच बसून राहणार. हा मी पण काशी काशी म्हणतात काशी मला. ओ चांगलं नवीन आणा आणि ना कलर लय भारी आणा, मला चांगला दिसल असा.
हा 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 एक नंबर आणतो.
हा
हा नवीन करकरीत.
हा
तू आता बस इथंच वाट बघत, म्हणजे येतो लवकर मी.
आ हा
हा नाही.
हे उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी.
काय करू आता? तिने तर सांगितलं मला स्वेटर आणा, जर्किंग आणा, पैसे ते एक रुपया ना खिशात. भांडणं करून तर निघालो तुझ्याबरोबर. आता काहीतरी करावं लागेल. स्वयंपाक नाही, जेवायचं वांदा होते हाल. कुठून तर आणावंच लागेल बाबा. देवा काहीतरी कर गड्या, ह्यातून सोडव मला. जातो, आला आता माझ्या अंगाशी. हे काय गड्या, देवाला मागितलं तर देव लगेच मदत करतो. आता जर्किंग बसल का नाही? दिलंय बर का, लय बारीक आहे राव साईजला. जाऊ द्या मोर द्या, तिला कुठं डोकं आहे काशीला. बारीक तर बारीक, गार लागलं नाही पाहिजे. तिकडं कोणतरी काम करतात त्यांचं तर नाही. जाऊ द्या मोर द्या, कोणाचं का असणार. पिशवी पण आहे वाटतं. खायला देवलेच बऱ्यावर दिसतोय. भागला आता आपलं, पैसे नाही गेलं, काय नाही गेलं, आणि जर्किंग पण मिळालं. त्यातच आता खुश. काशी सांगायला बरं, लय मला बोलते टाईट. हा आता मीच देईल तिला फाईट. कशाची फाईट, मला तिने मारली वो लय फाईट. असू द्या, आता आपलंच चालणार. गप बसलं तोंडा पडल्यासारखी गप बस. आयला इतर काय, आयला इथं जर्किंग. नवरा घाबरलाय, देवाला मागतो एक जर्किंग आणि देव देतोय दोन जर्किंग. आयला कोणाचं कोणाचं नाही रे, एखादं गरीब बिरीब गेलं काय कुठं आतमध्ये. आज म्हणलं जोरात आवाज यायला लागलाय बाबा, हाकतोय वाटतं ह्यो. ह्याचं हागणं व्हायच्या आताच आता आपलं निघणं करू. जाऊ दे. आयला काशीले खुश होईल गाड्या, काशीले खुश होईल. काशीला आहे ना आनंदी आनंदच सुरुवात करा. दोन दोन जर्किंग, एक बारकं एक मोठं.
ला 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 ला.
कधी कधी येणार माझा नवरा, मला भेटणार स्वेटर घालायला. कधी येणार येणार माझा स्वेटर, मग मी स्वेटर घालणार. अय्यो अगं भैया,
काशे मी आलो.
आले आले आले, कुठे कुठे आणले?
कुठं? मग हे बघ, तुझ्यासाठी स्वेटर आणलाय.
अय्यो
स्वेटर आणलाय नाही, स्वेटर आणलेत.
अय्यो,
घालणार ना तू?
thank you thank you.
Thank you thank you.
माझ्यासाठी आणलं स्वेटर, तिथं बसून घालत.
मग तिथं बसून घालते.
अय्यो, असा कलर आणले बे.
अगं माझ्या चॉईसने आणलाय.
चला तिथं चला.
हा, एक माझ्या चॉईसचा, एक तुझ्या चॉईसचा.
स्वेटर घालणार मी.
स्वेटर आणलं की नाचायला लागले तू.
हा मग
स्वयंपाक तसाच करायचा फास्ट.
लय भारी भारी बनवणार.
हे घे तुला जर्किंग.
अय्यो, माझ्यासाठी
हो, नवीन कर करीत. काय झालं? अरे बघू नको, घाल घाल.
ना.
हा
अहो पण
मोठं होतंय काय?
अहो हे लहान बाळासारखं आणलंय तुम्ही, लहान पोराचं आहे.
लहान पोराच आहे.
अहो अकरा बी पडन अहो हे मग. अयो कुठे येतंय माझ्या?
अंदाज चुकला वाटतं. येताना नीट उचलाय पाहिजे होतं.
तुमच्या तुमच्या कुणी आणलं होतं? कुणी आणलं होतं असलं लहान बाळाचं?
रडू नको, रडू रडू नको, रडू नको. मग कशी कशी नाचत होती, हा आता तसंच नाचायचं. हे असू दे असू दे, पैसे वायाला गेले.
अहो हे कसं? पण मला सांगा, लहान बाळाचं का आणलंय? लहान मुलाचं ह्याच्यावर काय ते भीम भीम का काय?
अगं मला वाटलं बसल म्हणून मी आणलं. अगं तुला वाटलं छोटा भीम कर, इकडं दे सगळं.
हा अय्यो, अगं बया बया, हा कसलं भारी आहे बया.
बघ, हे बघ दुसरं वालं नवीन. हा कसलं भारी. मग
हा
आता ह्याला काय झालं?
मी घालून बघते, बसन बसन मला.
हा घालून बघ. हम्म लय महाग आहे, लय महाग आहे.
होय, लेबल बिबल का नाही ह्याच्यावर?
तुला मी सरप्राईज दिलं, लेबल काढून दिलं.
पण ते लहान का आणलं तुम्ही?
ते लहान का आणलं? छान काय सांग, तू लहान नाही, मला लहान सापडलं.
मी लहान थोडे नाही. हे असंच गाऊ.
अरे पार तू अयो मुंडकं कुठं गेलं तुझं? हा हाय हाय मुंडकं हाय.
अहो कुठे गेलं?
मला वाटलं हाय हाय मुंडकं हाय हाय. हा
अगं बया बया, हे असलं कशाला आणलं?
मग का?
अहो स्वेटर बिटर आणायचं ना, दुखलं ना माझं कान.
अरे अरे आता हे नवीन घालत्यात, हे नवीन जमान्यात नवीन घालत्यात.
अहो कसं घालत्यात? हा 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 बसल बसल मला आहे ना.
बसल ना? हा अरे लईच भारी दिसतंय का.
हा दिसतंय.
आता काम करशील ना घरातले सगळे?
आज सगळे काम करा.
आता कश अयो हा कसं वाटतं जर्किंग?
केस बी निघली मग.
पायापर्यंत आहे काय? बरं झालं. आईला आता काय झालं?
त्या ट्रेन मध्ये बसून घरी जाऊ वाटतंय मला.
कधी जाते कधी जाते? अरे बाय,
मला काय रानात बुजगावणं म्हणून उभं करायचं का तुम्हाला?
आय हो, काशे पहिलं आणलं ते लय बारीक पडलं, ते दुसरं आणलं ते लय मोठं होतं. कस काय माझं आणलं
मी आज रानात बुजगावणं म्हणून उभं राहते आता.
रात्री बरं होईल. I I I I I I I I अरे ऐक ऐक, कसं तरी
मी असलं सारखे आणतात का मला?
आता काय सांगू तुला, कसं कसे आणले जर्किंग मी.
बायकोचं माप माहित नाही तुम्हाला? बायकोचं माप माहित नाही? नाही माहिती?
अरे मापाचं त्याचं काय नसतं, थंडी नाही वाजली म्हणजे बस.
थांबा, माझे केस बांधू द्या तुम्हाला ना, जिथं नसते सोडत मी आता.
जिथं नसते सोडत, माझा खून बिन करणार का काय?
मला लय डोकं फिरलंय माझं.
अगं पण आणलाय ना आता,
एवढं मोठं हे पार गुडघ्यापर्यंत यायला लागलं ना ड्रेस सारखं.
आता तू सारखी म्हणायची.
हे हे असलं घालून मी रानात काम करू, असलं घालून मी स्वयंपाक करू? हं? तुमच्या पप्पाने आणलं होतं का असलं? हा,
मागच्या वेळेस असंच पडलं तर काय मला म्हणली, वाढत्या अंगाचा अंगा वाढत्या अंगा.
देवाने कुठं कुठं गेली? शेण खायला गेली का?
मग वाढत्या अंगाचं कशाला म्हणते?
हा, ही वाढते अंगात. मी आता वाढणार आहे का? का मी सोळा वर्षाची आहे?
हेच वाढणार नाही ना का आता?
कुठं बुद्धी चालते तुमची? कुठं बुद्धी चालते?
तुझी बुद्धी तुझी बुद्धी नाही वाढणार हो.
कुठं बुद्धी चालते? हे असले असले जर्किंग आणतात का?
अरे आणलंय ना बाबा दुकान.
कुठल्या दुकानातून आणलं खरं सांग? कुठल्या दुकानातून आणलं तुम्ही?
अरे काय सांगू आता हिला, दुकान ती उघडावर दुकान होतं, उघ
कुठलं कुठल्या दुकानातून आणलं असलं एवढं हे असं घालू
झाडाजवळ दुकान होतं, उघड्यावर दुकान होतं, दुकान उघड्यावर होतं.
आ? कुठलं नाव? चला बदली करून आणा, बदली करून आणायची.
हे नाव काय सांगू?
चला,
ते नको नको, बदली नको, आपल्याला लाज वाटते. एक नाही नाही, एकदा माल घेतला म्हणजे घेतला.
मला स्वेटर घालायचं, बदली करून आणायची. असलं मी घालणार नाही.
तो म्हणला आता एकदा विकत घेतलेला माल परत तुम्हाला माग.
ते बारक लहान बाळावाने आणलंय, हे असं बुजगावण्यावाने आणलंय.
ते तू रडू नको ना, आज तू रडू नको.
जाऊ दे, इथं अशी बुजगावणं म्हणून राहते, कुणी येणार नाही राहणार.
आईला
माझ्या नवऱ्याने आणलाय बघा स्वेटर, बघा बघा माझ्यासाठी असलं आणलंय.
अयो, आज आज अजून एक, अयो ओरडू नको, ओरडू ओरडू नको. एकदा एकदा अजून कर, एकदा अजून एकदा करा. काशे खरं सांगू का, असली एक नंबर दिसते ना, अगदी वाटतंय की हा खेर रानात कुत्रा मांजर काहीच येणार नाही तुला बघून.
येणार नाही?
कुठं कुठं येणार नाही?
नीट मार, नीट मार.
कुठून आणलं स्वेटर? सांगा सांगा ना खरं.
आयो, मारो.
सांगा सांगा कुठून आणलं, सांगा कुठून आणलं हे असलं बुजगावनं बनवतो व्हय मला, बुजगावनं बनवतो मला.
सांगू ऐक ना मा, आता मी रडू का काय करू? रडू
कुठून आणलं खरं सांगा.
सांगतो ना. मी इकडून गेलो असा गाडीवर, माझ्याकडे पैसेच नव्हतो. आणि मग मी आहे ना तिकडून त्या रस्त्याने येता येता मग यायला लागलो आणि मला एक जर्किंग दिसलं, कोणीतरी टाकलं होतं झाडावर वाळायला. ते बारकं होतं, ते घेतलं. आयला म्हणलं हे बारकं हिला काही येणार नाही म्हणून अजून पुढं गेलो. मग हे जर्किंग तिथं अडकवलेलं होतं. आयो, मग मला वाटलं नाही चांगले चांगले, मी वास घेतला होता चांगले. आणि मग नंतर म्हणलं जाऊ द्या, आपल्याकडे काय पैसे नाहीत काही नाहीत, मग आपले पैसे वाचतील म्हणून मग मी हेच घेतले जर्किंग आणि तुला आणून दिले. हा आता नाही ना मारणार मला? नाही मारणार ना?
नाही मारणार. आरतीचं ताट आणणार आहे मी आता घरी जात आणि तुमच्या आरती ओवाळणार आहे.
आयो, आरतीचं ताट वा,
तुम्ही भिकारी म्हणे दुसऱ्यांच्या वल्लीवरच जर्किंग चोरून मला आणलं, लहान लेकरांचं आणलं, हे मोठ्या माणसाचं जर्किंग आणलं.
चोरून नाही आणलं, तिथं पडलं. अरे तिथं पडलं होतं, मी फक्त आणलं चांगलं रे बाबा.
तुम्हाला नवीन एक जर्किंग आणून म्हणलं तरी हे शिकून काय घेऊन आले तुम्ही, काय घेऊन आले?
स्वयंपाक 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 करशील ना? स्वयंपाक करशील ना? जेवाय कर, जेवाय करशील ना? अरे स्वयंपाक.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक हिदा. काय सांगता? लाखाचे.